Navi Mumbai तील ShivSena उपनेते Vijay Nahata यांनी आज A P M C fruit मार्केटच्या सेंटर फॅसिलिटी बिल्डिंगमध्ये दी फ्रूट अँड व्हेजिटेबल असोसिएशनच्या व्यापाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत व्यापाऱ्यांनी मार्केटमधील दुर्गंधी आणि पार्किंगच्या समस्यावर चिंता व्यक्त केली. त्यांनी सांगितले की या समस्यामुळे त्यांना दैनंदिन व्यवसायावर गंभीर परिणाम होत आहे. व्यापाऱ्यांनी तुर्भेतून दहा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर भूखंड देऊन सुसज्ज फळ मार्केट इमारत उभारण्याची मागणी केली, त्यामुळे त्यांना मोठा फायदा होईल. Vijay Nahata यांनी व्यापाऱ्यांच्या समस्या गंभीरपणे घेतल्याचे सांगून आश्वासन दिले की व्यापाऱ्यांच्या समस्या ही माझी समस्या आहे, त्यासाठी शंभर टक्के पाठपुरावा करीन.
मार्केट कमिटीचा जो विषय आहे की मार्केट कमिटीला नियंत्रण आहे, बाकी कुणाला नियंत्रण नाही. बाहेर अनेक ठिकाणी कोल्ड स्टोरेज बेकायदेशीर चालू आहे, अनेक खाजगी धंदे बेकायदेशीर चालू आहे आणि त्यामुळे या व्यापाऱ्यांचं फार मोठं नुकसान होत आहे. तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळतो का तर नाही मिळत. या ड्युएल पॉलिसीमुळं या लोकांना, शेतकऱ्यांना देखील भाव कमी मिळतो आणि मध्यस्थ जे आहेत, जे कुठले कायदे पाळत नाही, पणनचं लायसन्स घेत नाही, ते लोक मात्र मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीरपणे पैसे कमवतात. या सगळ्यावर इलाज करण्याच्या दृष्टीनं आणि या मार्केट कमिटीमध्ये एक मास्टर प्लॅन तयार करण्याच्या दृष्टीनं आम्ही लोकांनी पाच लोकांची कमिटी तयार करायचं ठरवलेलं आहे. या लोकांना सातत्याने मदत करण्याची आमची भूमिका असते आणि सगळी मंडळी आमच्या परिचितली आहेत, नेहमीच्या संपर्कातली, त्यामुळे मी त्यांना आश्वासन दिलं की ज्या ज्या अडचणी आहेत त्या ताबडतोब सोडवल्या जातात. या ठिकाणी चोऱ्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. एपीएमसीचे सचिव त्याच्याकडे लक्ष देत नाही, पोलीसवाले दखल घेत नाही, त्यामुळे या लोकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. पोलिसांना काय सूचना द्यायच्या, सचिवांना काय सूचना द्यायच्या आणि यांचा त्रास कसं कमी करायचा, त्याच्यावर येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये निश्चित त्यांना फरक जाणवेल असं तुम्हाला आश्वासन देतो. या ठिकाणी मला आमच्या सहकार्याला बोलावून तुम्ही सन्मान केला त्याच्याबद्दल तुमचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल कदमसह पंकज बेनवंशी, Awaaz today, Navi Mumbai.